SPN news, आवाज नाशिकचा. नमस्कार, मी शशिकांत निर्मळ. आपण पाहतात SPN news Nashik, आवाज नाशिकचा. आज 18व्या लोकसभेची मतमोजणी आणि या मतमोजणीत नाशिक विभागाकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे, त्या एकमेव अशा लढतीकडे की राजाभाऊ वाजे आणि हेमंत गोडसे यांच्यामध्ये जी काटेकी टक्कर बघायला मिळणार आहे, ती आज नाशिकमध्ये त्याचा निकाल लागणार आहे. त्याच अनुषंगाने या ठिकाणी बहुतांश असे मतदार नागरिक माझ्या पाठीमागे बघू शकता की ते या ठिकाणी उपस्थित आहे. आपण आत्ताच पहिल्या फेरी अखेर बघितलं की 10,752 मतांनी राजाभाऊ वाजे हे आघाडीवर आहेत आणि जवळपास ते एक नंबरवरती चालत आहे. याच अनुषंगाने आपण काही इथे नागरिक आणि मतदार आहेत, त्यांच्याशी देखील चर्चा करणार आहोत. आपण बघत राहा SPN news Nashik, आवाज नाशिकचा. या ठिकाणी काही सामान्य मतदार आहेत, आपण त्यांना विचारणार आहोत की दादा, कुठून आले आपण?
आम्ही इगतपुरी नांदगाव सदो गटातून आलेलो आहेत आणि इगतपुरीच्या आम्ही शेवटचं टोक आहे आमचं, ज्या कळसुबाईच्या पायथ्याशी आदिवासी समाज, ओबीसी समाज आणि सर्व समाजाचे प्रतिनिधी आहेत. हे सर्व गट प्रमुख, गण प्रमुख आणि शाखा प्रमुख आहेत. इथं जमलेले सर्व आम्ही सर्व समर्थन करण्यासाठी आलेलो आहे का आमच्याकडनं जास्तीत जास्त लीड हा मशाल आणि राजाभाऊला भेटेल हीच विनंती करतो.
आपण बघितलं, या ठिकाणी राजाभाऊ वाजे यांच्यासाठी हे लोक आलेले आहेत, इगतपुरीवरनं आलेले आहेत. इगतपुरीवरनं हे
आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
राहुल जी आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरेंचा भवानी.
या ठिकाणी अजूनही काही मतदार आहेत, आपण त्यांना देखील विचारणार आहोत. अजूनही काही मतदार आहेत, आपण त्यांना देखील विचारणार आहोत की दादा, तुम्ही कुठून आले आहात?
आम्ही इथूनच नाशिक मधूनच आलेलो.
आणि एकंदरीत आता जर बघितलं की हेमंत गोडसेंची हॅट्रिक होणार की राजाभाऊ वाजेंना यावेळी संधी मिळणार, तुम्हाला काय वाटतं? आतापर्यंतच्या ज्या पहिल्या फेरी अखेर 10,752 मतांनी राजाभाऊ आघाडीवर होते, तर आता काय वाटतंय तुम्हाला?
राजा भाऊच येणार शेवटपर्यंत आणि साधारणतः 2 लाख मतांनी विजय होणार राजा भाऊ. जय भवानी, जय.
या ठिकाणी निश्चितच आपण जर बघितलं की राजाभाऊ वाजेंच्या समर्थनार्थ या ठिकाणी लोक आलेले आहेत. राजाभाऊ वाजे जे पहिल्या फेरी अखेर आघाडीवर होते, शेवटपर्यंत देखील ते आघाडीवरच असणार असा यांचा ठाम विश्वास आहे. आपण बघत राहा SPN news Nashik, आवाज नाशिकचा. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे, त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.